मायमाऊली विचार मंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्नालका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी रामाचे गाणे म्हणत आहे. रामनामाचा लागे छंद, गुरु भजनात मिळ आनंद. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळ आनंद. योगी याचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. योगी याचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. मोहपाश सोडवी काज, गुरुदेवाचा लाभावा संग. मोहपाश सोडवी काज, गुरुदेवाचा लाभावा संग. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळो आनंद. रामनामाचा लागे छंद, गुरुनामात मिळो आनंद. योगी याचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. योगी याचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. एक रूप सदगुरु पायी, गुरु विन सुचे न काई. एक रूप सदगुरु पायी, गुरु विन सुचे न काई. ब्रह्मचैतन्य माझी आई, गुरु गुरु कृपेचा मिळावा गंध. ब्रह्मचैतन्य माझी आई, गुरुकृपेचा मिळावा गंध. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळो आनंद. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळे आनंद. योगियाचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. योगियाचा योगी राज, ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. गुरु माऊलीचा लागावा ध्यास, चैतन्याची लागली आस. गुरु महाराजाचा लागावा ध्यास, चैतन्याची लागली आस. गुरुचरणाचा झालो मी दास, घ्या जाणून अंतरंग. गुरुचरणाचा झालो मी दास, घ्या जाणून अंतरंग. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळे आनंद. रामनामाचा लागे छंद, गुरुचरणात मिळे आनंद, योगियाचा योगीराज ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. योगियाचा योगीराज ब्रह्मचैतन्य गुरु महाराज. बोल श्री रामचंद्र की जय.